The Daily Update News.
अखेर यवतमाळ नगर परिषद निवडणूक स्थगित. यवतमाळ नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये यवतमाळचे प्रकरण न्यायालयीन प्रक्रियेत गेल्यामुळे शेवटी राज्य निवडणूक आयोगाने यवतमाळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी होणारी दोन डिसेंबरची निवडणूक स्थगित केली असून यानंतरही ही निवडणूक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकांनी यांनी तसा कार्यक्रम जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवलाय. सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आणि निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नगरपालिका निवडणूक नियम एकोणवीसशे सहासष्टच्या नियम सतरा एक यानुसार कार्यवाही झालेल्या जागांच्या निवडणूक स्थगित करण्यात आल्यात. आता राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार या जागांसाठी सुधारित निवडणूक कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. याबाबतचा आदेश जिल्हाधिकारी विकास मीना यांनी निर्गमित केलाय. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील नगर परिषदेच्या नगर परिषद अध्यक्ष यवतमाळ नगर परिषदेतील जागा क्रमांक पंधरा ब, वणी नगर परिषद क्रमांक चौदा क, दिग्रस नगर परिषदेच्या तीन जागा, जागा क्रमांक ब, जागा क्रमांक पाच ब, जागा क्रमांक दहा ब यांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे पांढरकवडा नगर परिषदेच्या दोन जागा क्रमांक आठ अ व अकरा ब यांचा समावेश राज्य निवडणूक आयोगाचे अध्यक्ष तसेच सदस्य पदासाठी आयोगाचा एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आदेशानुसार पुढे ढकलण्यात आली आहे. निवडणूक आयोग महाराष्ट्र यांनी दिलेल्या नवीन कार्यक्रमानुसार घेण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात आली आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात नगरसेवक उमेदवार, विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना व्यवस्थित माहिती न मिळाल्याने एकच गोंधळ उडाला होता. तर काहींनी आता आम्ही प्रचाराचा खर्च केलाय आणि निवडणुका लांबणीवर टाकणार, यामुळे आमचे नुकसान झाले या विषयावरनं गोंधळ घातलाय. त्यावेळेला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात अतिरिक्त पोलीस कुमक बोलवण्यात आली होती. हा गोंधळ रात्री आठ वाजेपर्यंत सुरू होता. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.